हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे मुगाची डाळ, वांगी आणि पालक याची मिक्स भाजी. त्यासाठी
दोन चमचे तेल, जिरं, आलं आणि लसूणची पेस्ट ठेचून घेतला ॲक्च्युली, थोडंसं परतून दिलेलं आहे, थोडंसं तांबूस झालं आहे. आता एक उभा पातळ चिरलेला कांदा, कांदा पण आपला छान थोडासा असा तांबूस झालेला आहे. आता टाक तिखट, तुम्ही च तिखट दोन चमचे, हळद अर्धा चमचा, धनेपूड एक चमचा. पॉज करा. आता मिक्स करूया. हे दोन टोमॅटो आहेत, मी थोडे पातळ कापून घेतले, ते टाकूया. चवीपुरतं मीठ. करपू नये म्हणून आपण थोडंसं याच्यामध्ये हलकंसं पाणी घालूया. मिक्स करून घेऊया
दिखाओ मम्मी, दिखाओ ना.
आणि टोमॅटो शिजेपर्यंत थोडं आता याला आपण झाकून घेऊया. एकदा परतून घेऊया. झालाय टोमॅटो मऊ छान. ही दोन वांगी मी चिरून घेतली होती, पाण्यात ठेवली होती, हे टाकूयात आता. अर्धी वाटी मुगाची डाळ धुवून भिजत ठेवली होती दहा मिनटं, ती टाकून घेऊ. आता याला मिक्स करून घेऊ व्यवस्थित आणि मिक्स करून याला आता पाच मिनटं झाकून ठेवूयात.
पाच मिनिटानंतर याला एकदा उघडून पुन्हा हलवून घ्यायचं आणि आता याच्यामध्ये टाकायचं थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ही पालक आहे, अर्धा गड्डी होती, मी बारीक कापून घेतली, हे टाकायची. आता हे सगळं एकदा चांगलं परतून घेऊ, कारण आता पालकला पण थोडं पाणी सुटेलच. हे छान आता मिक्स झालं. आता याला अजून पाच सात मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया. बघा यालाच पाणी सुटलं पालकेचं. पाच मिनिटानंतर उघडून बघितलं, थोडं आता अजून मिक्स करूया त्याला आणि अजून पाच मिनिटासाठी झाकून ठेवूया. आता हे आपण पुन्हा एकदा असं थोडं मिक्स करून घेऊ आणि आता तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी याच्यामध्ये घाला तुम्ही. मी हा मग घरून अर्धा मग पाणी घालते याच्यात आणि गरम पाणी घालाल. हां, आता गरम पाणी घालून एकदा पुन्हा मिक्स करा छान असं आणि एक उकळी येऊ देऊपर्यंत शिजवून घेऊया त्याला. पाच मिनिटासाठी पुन्हा झाकून ठेवूया. बघा भाजीला छान उकळी सुटली, आता भाजी झाली पण. आता थोडीशी कोथिंबीर टाकून देऊयात. बघा ही भाजी कुठलाही गोडा मसाला किंवा गरम मसाला कुठलाही मसाला न वापरता मी फक्त तिखट मीठ आपलं धनेपूड टाकूनच केलेली आहे आणि कोथिंबीर. तुम्ही एकदा खरंच नक्की करून पहा, खूपच छान लागते भाजी. ही भाजी चपाती आणि भाकरी आणि भातासोबत पण खूप छान लागते, खरंच करून बघा.
थांबा, हां सुरूच ठेवा.